पाहिजे. बाबा माझ्या घरी सुख शांती पाहिजे. बाबा माझ्या घरी सुख शांती पाहिजे. बाबा माझ्या घरी सुख शांती पाहिजे. तर पहा सेवक बांधवांनो, सर्वांना असं वाटते का आम्ही दुःखाच्या बाहेर निघालो, बाबाच्या मार्गात आलो, होऊ शकते आमची चूक भूल, तर बाबा माफ करा ना, आम्हाला सुख शांती द्या. आता एक भजन म्हणतो, मग माझ्या बोल येतो ट्राय. एका शौकीनची कहाणी दादा कशी घडते. आता मी काय खूप शाहीर नाही हो, पण थोडक्यातच म्हणतो मी, जेवढं पण जमते माझ्यापर्यंत तेवढं. लोक जाती बाळताना लोक जाती, लोक जाती घटना पाहण्याला मग घात कसा झाला? लोक जाती, लोक जाती घटना पाहण्याला मग घात कसा झाला? मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला, मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला. लोक जाती, लोक जाती घटना पाहण्याला मग घात कसा झाला? मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला, मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला.
तर पहा सेवक बांधवांनो, सेवकाचे नाव आहे भोलाजी ठुबरे आणि राहण्याचे ठिकाण आहे बोरवाडा गाव यांचं. दादा, या सेवकाची कहाणी कशी घडली ते पहा, मी सांगतो तुम्हाला. भोलाजी ठुबरे आहे त्याचे नाव. हा भोलाजी ठुबरे आहे त्याचे नाव. आणि राहण्याचे ठिकाण बोरवाडा गाव. राहण्याचे ठिकाण बोरवाडा गाव. सेवक कोसारे सेवक बाबाचा, सेवक कोसारे सेवक बाबाचा, अमोघ कर्माचा. मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला, मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला. तर पहा सेवक बांधवांनो, बाबाच्या मार्गातली सेवकीन दादा कशी असते? महिना भेटत होता 1500 रुपये लाडक्या बहिणीचा. सेवकाले म्हणते, तू आपलं काम कर, मी आपलं काम करतो. तशा म्हणजे ही सेवकींची कहाणी होती. दादा, हिचा विश्वास बाबावर कमी होता, मार्गावर कमी होता आणि येणाऱ्या ज्यांच्यावर अनेक वाल्यावर जास्त होता. दादा, बाईचा सुखमय जीवन जगत होती. दादा, त्याचा इफेक्ट कसा येते पहा. बाईचा सुखाचा संसार न बाईचा सुखाचा संसार. सुखाचा संसार न बाईचा सुखाचा संसार. चाले आनंदान रे दादा, चाले आनंदान, चाले आनंदान रे दादा, चाले आनंदान. चाले आनंदान रे दादा, चाले आनंदान, चाले आनंदान रे दादा, चाले आनंदान.
बाईचा सुखाचा संसार न बाईचा सुखाचा संसार. सुखाचा संसार न बाईचा सुखाचा संसार. चाले आनंदाना रे दादा, चाले आनंदाना, चाले आनंदाना रे दादा, चाले आनंदाना. माझ्या बांधवांनो, बाई मार्गात आली. दादा, प्रत्येकाला अनुभव आहे, मार्गात आल्यावर सुखाचा संसार चालू होते. दादा, पती पत्नी मुलं असो, सर्व आपण सुखमय जीवन जगतो, हसी खुशी जीवन जगतो. पण त्या बाईवर कशी वेळ येते दादा, पहा समोर आता. चल. बोलाजीचा पूर्ण ज्योतिष पाहिला. बोलाजीचा पूर्ण ज्योतिष पाहिला. आणि ज्योतिषवाला हे काय सांगून गेला? तर माझ्या बांधवांनो, खरंच आता बाबाच्या समोर ज्योतिष चालते का आपलं? त्यानं जर म्हणलं का तुला ताप येईल, तर खरंच ताप येईल का आपल्याला? आपल्या समोर एवढी कृपा आहे, पण आपलं जर अंतःकरण घसरलं, आपला विश्वास सुटला, तर खरंच ताप येते. तर तुम्ही विचारा आपल्या मनाला, पहा खरंच. अगं भोलाजीचा पूर्ण ज्योतिष पाहिला. ज्योतिषवाल्यानं काय सांगून गेला? सर्पदंश हा होईल तुला, सर्पदंश हा होईल तुला, मग भोग कसा आला? मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला. मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला. बाळकाना.
मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला, मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला. तर पहा सेवक बांधवांनो, बाई शेवटी विश्वास सोडून दिला भगवंतावरचा आणि त्या अनेकामध्ये ते कशी करू लागली. अनेकात म्हणजे ते अनेकात नाही गेली, पण तिचे विश्वास कसे बसले अनेकवाल्यासारखे. कारण खरंच असं होईन का, खरंच असं होईन का? दादा, ते बाई भ्रष्टाचार करू लागली म्हणजे कशी, ते एका व्यक्तीकडे गेली, त्या व्यक्तीपाशी काहीच नाही, जंतर नाही, मंतर नाही, देव नाही, धरम नाही. त्या व्यक्तीकडे गेली, त्या व्यक्तीला का म्हणू लागली का, मला ज्योतिषवाल्यानं सांगितलं तर खरंच असं होईल का? ज्योतिषवाला काय म्हणतो का आपला हा जाणता काय म्हणून राहिला? बाई म्हणते तुला 2000 रुपये लागल, निंब लागल, नारळ लागल. पतीले काहीच माहित नाही. बाई कारभार पण चालू करून राहिली. अंगात आलं या देवा दादा 500 रुपये ठेवा, अंगात आलं या देवा दादा 500 रुपये ठेवा. बाई म्हणते 500 रुपये ठेव पहिले, चार निंबा, नंतर म्हणजे मी चांदणी घुमवतो आणि तुला सर्व बरोबर करून देतो. हा, अंगात आलं या देवा दादा 500 रुपये ठेवा, अंगात आलं या देवा दादा 500 रुपये ठेवा. 500 रुपये ठेवा ग दादा, 500 रुपये ठेवा. ओ, दारूचा बंपर ठेवा बाई, दारूचा बंपर ठेवा. ओ, दारूचा बंपर ठेवा ग बाई, दारूचा बंपर ठेवा. आ, उलट्या पुंजाचा कोंबडा ठेवा बाई, अंगात आला या देवा, अंगात आला या देवा बाई, अंगात आला या देवा. तर पहा सेवक बांधवांनो, हे हकीकत खरी आहे, सर्वांवर घडली असन. मार्गात यायच्या अगोदर आपण जेव्हा घुमत होतो तेव्हा पहिली दक्षिणा ठेव, सवा पायली गहू ठेव, खारका बदामाई ठेव, पण आराम तेवढ्याच होता, घरी आला का सर्व जशान तसं.
ते बाई सकाळी उठते, आपली कामधंदा करायला लागते. तिकून बाई सर्व काही ऐकून घेते. बाईचा विश्वास खचून जाते. खरंच म्हणते असं होईल का? सेवक दादा सकाळी 5 वाजता उठते, आपला आंघोळ करून त्यांना पाण्याला जाते. बाईले म्हणते, "आबा उठ ना, टाइम झाला." बाई उठते, दातात धुतात आपली आणि ते झाडझूड करायला लागते. दादा, वेळ कशी ते पाहते बाईवर भगवंत, कशी कसवट पाहते या सेवकीची, सेवकाची. झाडझूड केली बाई सकाळच्या वेळेला. झाडझूड केली बाई सकाळच्या वेळेला. सर्पदंश करून निघून गेला. सर्पदंश करून निघून गेला. काही वेळाने लक्षात आला, काही वेळाने लक्षात आला, हा घोळ कसा झाला. मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला, मी सांगते तुम्हाला ऐका बाबाची लीला. लोक पाहण्याला हा घात कसा झाला. मी सांगते. तर पाचक बांधवांनो, विनंतीला बसायच्या अगोदरच सर्पानं दंश केला, पण बाई पतीच्या पाशी सांगायला तयार नव्हती. दादा, बाई मरून गेली. मार्गातली सेवकीन गेली दादा, आपण सर्व सेवक सेवकीन जातो, पण नंतर कोणी लक्ष देत नाही, कारण की चुकली म्हणून दुखली म्हणते आणि घरून गेलेली हे आपली नाही म्हणते, ते समजून सगळे सर्व सोडून देते. चौघ खानकरी एक हानकरी. चौघ खानकरी एक हानकरी, इथं डफळा डमडम वाजे. चौघ खानकरी एक हानकरी, इथं डफळा डमडम वाजे. इथं डफळा डमडम वाजे गा दादा, डफळा डमडम वाजे. इथं डफळा डमडम वाजे गा दादा, डफळा डमडम वाजे. चौघ खानकरी एक हानकरी, इथं डफडा डम डम वाजे. चौघ खानकरी एक हानकरी, इथं डफडा डम डम वाजे. चौघ खानकरी एक हानकरी, इथं डफडा डम डम वाजे. चौघ खानकरी एक हानकरी, इथं डफडा डम डम वाजे. तर पहा सेवक बांधवांनो, बाई तर मरून गेली, पण कोण नाही कोणी राहतेच गाव, ते तर कोण नाही कोणी आहेच. शेवटी तिचा नातेवाईक आला. बाबाजी शौकीन असूनही त्याने फक्त राजकारण पेटवायचं होतं. तो काय म्हणते? अगं तिचा नातेवाईक चौधरी,
तिचा नातेवाईक चौधरी आला.
तिचा नातेवाईक चौधरी आला.
तिचा नातेवाईक चौधरी आला.
काहीतरी पाजून मारिले हिला.
काहीतरी पाजून मारिले हिला.
काहीतरी पाजून मारिले हिला.
काहीतरी पाजून मारिले हिला.
लोक पाहती, लोक पाहती, हा घात कसा झाला. लोक पाहती, हा घात कसा झाला, हा बोध कसा आला. मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला. मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला. घटना पाहण्याला हा घात कसा झाला.
मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला. मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला.
ऐका बाबाची लीला.
मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला.
घटना पाहण्याला घात कसा झाला.
मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला. मी सांगते तुम्हाला, ऐका बाबाची लीला.
सांगते तुम्हाला,
ऐका बाबाची लीला.
गळ्यात डोरला बाजूला काळे मणी ग.
बाजूला काळे मणी ग.
बाबा माझे परमेश्वर, कृपा त्यांची सर्वावर.
बाबा माझे परमेश्वर, कृपा त्यांची सर्वावर.
ओ बाबा माझे परमेश्वर, कृपा त्यांची सर्वावर.
बाबा माझे परमेश्वर, कृपा त्यांची सर्वावर.
ओ त्यांच्या विना जगात नाही कोणी ग. ओ त्यांच्या विना जगात
नाही कोणी ग.
बाबा
काळे मणी ग. गळ्यात डोरला बाजूला काळे मणी ग. बाबा परमात्माचा धनी ग.